आपण कसं प्रवास करणार आहे ते सांगा. Yes.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील काल अंतरवाली सराटीतून आझाद मैदान दिशेने निघाले आहेत. सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम मराठा बांधव कालपासूनच मुंबईला आझाद मैदानाच्या दिशेने जायला निघाले आहेत. आम्ही तमाम मराठा बांधव, दलित बांधव व मुस्लिम बांधव पूर्ण ताकदीनिशी ह्या पहिल्यापासून या आरक्षणाच्या लढ्यात 2016 पासून आमच्या सोबत आहेत आणि आजही आमच्या सोबत आहेत. न्यायिक आरक्षण बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलं SC, ST आणि ओबीसी, त्यामुळे मराठ्याचं आरक्षण कुठं आहे तर ओबीसीतच आहे. ते आरक्षण घेण्यासाठी आम्ही मुंबईला जात आहोत. ते फसवा आरक्षण EWS, SEBC आम्हाला नको आहे. आम्हाला 50%च्या आतून ओबीसीतून आरक्षण पाहिजे. मुंबईला का जायचं? मुंबई हे आंतरराष्ट्रीय शहर आहे, भारताची आर्थिक राजधानी आहे. त्या राजधानीकडे गेलं तर आंतरराष्ट्रीय सगळा मीडिया एकवटला जातो. कारण का हे सरकार बहिरा झालंय, एवढं वर्ष झालं आंदोलन चालू आहे, हे सरकार दखल घेत नाही. त्यामुळे पूर्ण ताकदीने आम्ही मुंबईला जात आहोत. मागच्या वेळेस मुंबईला गेलो, सरकारनं विनंती केली की अधिसूचना 15 दिवसात करतो आणि समाजाला न्याय देतो. या सरकारनं 2 वर्ष झालं फसवलंय, त्याचा जाब विचारायला तमाम मराठा बांधव, दलित बांधव, मुस्लिम बांधव मुंबईच्या दिशेने जात आहोत. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे आता इथं जे आलेले आहेत सर्व बांधव यांनी सांगितलंय, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत पूर्ण ताकदीनिशी आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि मराठा बांधवांनो, आरक्षण मिळाल्याशिवाय माघारी यायचं का? हे जनतेचा आवाज या जनतेच्या सरकारला कळत नाही. त्यामुळे हे सरकार जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत हे बांधव माघारी येणार
नाही. आता कुठे जायचं?